घरचे पाहुणे जेवण करताय. सकाळपासून मेहनत करत होती कामात. मग
हो ना, हो ना.
यांचं काय गपचूप डिस्कशन चालू आहे?
राहत आहे त्यांचं काय ते कोणचं?
काय माहिती आहे का? काहीच नाही.
कुठला कार्यक्रम?
हां.
झग्या नारळ म्हणजे असा
का आज विचारायला त्याचा लाईव्ह चालू आहे.
आज ना ए, नाही, नाही, एक
नाही, नाही, काही नाही, काही नाही. स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जो आहे तो एक नवीन स्पेशल आहे. तर आज माझ्या लहान्या भावाचं, चुलत भावाचं झग्या नारळाचा कार्यक्रम आहे. तर झग्या नारळाचा कार्यक्रम काय असतं, तर ते आज आपण या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. हा बघा इथं याचं आज झग्या नारळ म्हणजे लग्नाच्या अगोदरची एक पद्धत असते, तर त्याचा कार्यक्रम आहे. तर आपण बघा कशा पद्धतीने आमच्याकडे केला जातो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. असंच कंटिन्यू करत राहा. तर बघू शकता, मुलीकडचे पाहुणे आलेले आहेत आणि ते विश्रांती घेत आहेत. इकडे बोलणी चालू आहे.
हा, आखाजापासून तर 8 तारखे.
या ठिकाणी नवरदेवाचे सासू आणि सासरे नवरदेवाला नारळ देत आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे बघ.
अजून एक आला लगेच.
हे आमचे करण दादा आले. त्यांच्या
लगेच एक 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 येऊ राहिले. लगेच माझ्या मते त्यांचाही ठरवा लागेल.
हां, लगेच ठरवायचं.
लगेच ठरवायचं.
मग काय? हा पाय त्याचा पप्पास आला.
हां.
हा पप्पास.
असं आहे. कसं काय नाही ऐकत? ते काळ कधी नाही भेटत.
हा, हा. ये सुरेश, तुम्ही पटापट तिकडे या. हा.
यांचं काय गपचूप डिस्कशन चालू आहे.
त्यांचं जे राहत आहे त्यांचं काय ते असंच आहे. बरोबर ना? दुसरा काहीच नाही.
नाही, नाही, विचारायचं काम आहे ते.
नाही, आहे पण तरी पण मग आम्ही पातेली पण ती मापाची नाही आणली. <laughs> बरोबर ना? पातेली घरगुतीच ना घेतली.
बरं महाराज, तुम्हाला आज जे कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल काही माहिती आहे का?
कोणचा?
काहीच नाही?
कुठला कार्यक्रम?
हां, काय होतं?
झग्या नारळ.
झग्या नारळ. सांग, झग्या नारळबद्दल काही माहिती सांग ना.
काहीच माहिती नाही.
झग्या नारळ म्हणजे असा का आज ना.
आज विचारायला लागेल. त्याचा लाईव्ह चालू आहे.
ए, नाही, नाही, एक सांगतो, झग्या नारळ म्हणजे असा का येहिनी पोरगी आता दिली, फिक्स दिली, असा याचा अर्थ.
नाही, नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे
आणि झग्या नारळ झाल्यानंतर ही गोष्ट ठरली, आठवून पुढं सुरुवात.
हा का?
असा विषय राहतो. तुम्हाला काय माहित आहे?
हा, म्हणजे तेच बघ, थोडक्यात बुकिंग झाल्यासारखं.
म्हणजे बुकिंग झाला बा असा, म्हणजे फायनल आज ठरला त्यांचा असा. असा विषय राहतो झग्या नारळाचा म्हणजे.
आता हे पोरींनी, पोरीकडच्या यांनी नवरदेवाला दिलं.
नवरदेवाला दिलं.
नवरदेव नाही देत.
आपण नाही त्यांना द्यायचं. नाही, नाही, आपले नाही देत.
नाही ना?
नाही. पोरीकडून म्हणजे नवरीकडून नवरदेवाला पहिला दिले जात आहे. आणि नवरीकडून मग आपण न कधी आता देऊ, आता आपण जाऊ ना समजा बोल.
हा, हा, हा.
बोल पेन साखरपुडा, मग ती एकखटी आपण.
हा का?
असा, हा, पेनीच्या दिवशी मग. असा विषय राहतो. आणि हे आज जसा फायनल झाला आहे.
हा ना?
हा, ठरला.
बरं, बरं, चांगली माहिती दिली. <laughs> माहित नव्हतं, बरं झालं सांगितलं.
झग्या नारळाचा कारभार असा आहे का जे दिवशी झग्या नारळ झाला, ते दिवशी तुमचा फायनल
झाला.
मिटत
नाही. झग्या नारळाचा कार्यक्रम झाल्यानंतर पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्था केली होती. हे देखो भातोड्या.
मिक्स करायला. मिक्स करायला.
उसळवाली आलेली. वाढा उसळ. चला, नवरदेवाचे मोठे बंधू. हसतो काय? हा? हा नवरदेवाचा मोठा भाऊ बरं का. हा बा, हा. हा, तो सोडून लहान्याला लग्न करायला लावतो. हा. हा. घ्या, घ्या, घ्या.
गावामध्ये काहीतरी वाजतंय, बघायला जाऊया आपण. हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा, चिकाडी.
काय डबा मागलाय का नाही मागला? असं काही ना, तर मागलाय बुवा. मग उगाच ते काय माहिती.
आलो, आलो.
करण चालला म्हणून?
नाही.
आणि
निरूला काय काय बाधी आला असं?
निरूला.
आपलंही नको. आपली नाही यायची बरं का?
ऐ. पोट भरून खा बरं का?
घरचे पाहुणे असं.
घरचे पाहुणे जेवण करताय. सकाळपासून मेहनत करत होती कामात. मग?
हो ना, हो ना.
मग आता पोट भरून जेवा निवांत.
निवांत.
गीतांजली पाय कशी लाजते. मोठा बा. तुमचे
पाल बेस पाल. झूम कर, झूम.
भेटागाठी चालू आहेत ना? भेटागाठी चालू आहेत.
त्या बोलून द्या, पण रेंज आणून द्या.
नवरदेव. ए नवरदेव.
काय? तर ते बघ, ते काय ते शिंद्याची नाही ऐकते, ते बघ घेऊन बुवा आले मग, हाही बरडत होती. मी सांगा तुम्ही अजून आणला, अजून 2 दिवस नाही, अजून नेऊन घालाय. आणि मग मी सांगता पाहुणच येतेच ना.
वहिनी, करण मोटरसायकल घेऊन गेला? चालवतो?
तिकडेच कापरेच
आहे ते आता. त्याला एखादी आता स्कूटी बिटी घेऊन द्या इलेक्ट्रिक. 40-50 हजाराची.
सकाळी 7:30 जायला लागतं.
हा, एखादी स्कूटी घेऊन द्या.
काय ती 120 रुपये तर मला जायला यायलाच लागत आहे बा रोजचं.
हा का?
हा, त्याच्यामुळं मग.
किती दिवस जाणार आता?
आता लांब ड्युटी दिली ना. हा.
नाही, पण मग ते जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला लागणारच आहे.
हो.
त्याला एखादी गाडी घेऊन द्या.
नाही ना, आता ती हे काय ते हे दुसरी रिपेअर करत टाकले तर ती नाही तर मग हे चंद्रभावशी कधी येऊन दिले तिच्याशी हे करायला. आता 3 महिने झाले, अजून नाही बनवून दिली.
आता
<laughs> हा ना, आता 3 महिने झाले, जानेवारी महिन्यापासून रिपेअर करत होते, रिपेअर करत.
नाही नाही, ती ना का, ती कसं
नाही, म्हणजे सिटीमध्ये तुमची आहे ना अशी बनवायला असं.
सिटीमध्ये नाही चालत त्या गाड्या.
घरी.
हा हा हा, घरी ठीक आहे बा. पण शक्यतो त्याला ना कागदपत्रावालीच द्या तिथं.
हा ना, ते वेगळाच कारभार आहे.
धरला बिरला तर ते
गाडीचं नाव राहिलं का आपले?
असं पण मग तिचा RC, Insurance, PUC.
सगळं ऐकलेलं आहे गाडी. काढून येते मग मोटरसायकल आता गेली हिची ना.
इन्शुरन्स काढला असं? इन्शुरन्स नसेल त्या गाडीचं, मला माहिती आहे.
तरी नाही काय धरला तरी नाही काय, आपलं नाव सुद्धा गाडी आहे असं, त्यामुळे बाकी पाहून घ्या असं.
हा, ते आहे बुवा.
पण मग लोकांची गाडी नावावरती नसली तर.
नवरदेव, तुला कसं वाटतं सांग आता, तू दोन शब्द बोल बरं. <laughs> दोन शब्द बोल बरं. हा?
लग्नात मला काय
लग्नात मग
स्टेजवर.
स्टेजवर घेऊ का? हा, पण मग पहिला तुझी पहिली पायरी नाही का, असे तुला आता अनेक पायऱ्या चढायच्या आहेत. म्हणजे हे बघ, आता झाला झग्या नारळ झाला, हा ही पहिली पायरी. आता साखरपुडा आहे, त्यानंतर हळद आहे, टाळी आहे, त्यानंतर वरात आहे, नंतर मग ते अजून असतं नाही का 5 दिवस
मुळवट्या.
<laughs> मुळवट्या.
सांगून दिलं.
हा, ते सगळ्या तारखा बुक आहे आता. बाय नवरदेव, टाटा बाय बाय कर. बरं, चला आता आपापल्या.
आजचा कार्यक्रम इथं संपलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.